जय श्रीराम ज्ञानेश्वर भाऊ.
जय श्रीराम, बोला भाऊ.
किती म्हशी आहेत ज्ञानेश्वर भाऊ दिवाळीच्या मुहूर्तावर?
दिवाळीच्या मुहूर्तावर आपल्याकडे 12 म्हशी आहेत गुण भाऊ.
12 12 आहेत का?
हो.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, आपण आलो आहोत ज्ञानेश्वर भाऊ यांच्या गोठ्यावर आणि ज्ञानेश्वर भाऊ यांच्याकडे आता दिवाळीच्या मुहूर्तावर 12 म्हशी विक्रीला. ज्ञानेश्वर भाऊ, ही कशी एक नंबरची?
ही 6 महिन्याची गाभण आहे भाऊ.
6 महिन्याची गाभण आहे का?
हो, आणि ऐका ना, सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा भाऊ.
हा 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 शेतकरी बांधवांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
हो हो.
बर, ही 2 नंबरची भाऊ?
ही एक 5 महिन्याची. या सगळ्या 3 महिन्यापासून ते 7 महिन्यापर्यंत गाभण आहेत.
5 महिन्याची का? 3 महिन्यापासून शेतकरी मित्रांनो पाहू शकता, 3 महिन्यापासून तर 7 महिन्यापर्यंत गाभण म्हशी आज ज्ञानेश्वर भाऊ यांच्याकडे विक्रीसाठी आहेत.
7 महिन्यापर्यंत गाभण आहे.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, एकदम गॅरंटेड क्वालिटीच्या, हरियाणा क्वालिटीच्या, एकदम व्यवस्थित सडा पारुंबीला पाहू शकता शेतकरी मित्रांनो. ज्ञानेश्वर भाऊ, अंदाजे किंमत काय आहे म्हशीची?
आता 60,000पासून ते 1 लाखापर्यंत किंमत आहे भाऊ.
60 पासून 1 लाखापर्यंत.
हो.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, ही मिडियम आहे का?
ही बघा, ही मिडियम. हा, हिचे सांगायला 65,000 रुपये.
60,000पासून तर 1 लाखापर्यंत म्हशी.
हो हो हो.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, एकदम हरियाणा क्वालिटीच्या म्हशी ज्ञानेश्वर भाऊ यांच्याकडे विक्रीसाठी आहेत आणि 60,000पासून तर 1 लाखापर्यंत दर आहे. भाऊ, दुधाच्या म्हशीचे काय दर चालू आहे सध्या?
दुधाच्या म्हशीचे 80,000पासून ते 1.5 लाखापर्यंत.
10 लिटरपासून तर 18 लिटरपर्यंत.
10 लिटरपासून ते 18 लिटरपर्यंत.
भाऊ, मध्ये काही गिऱ्हाईक आलं तर राहते कसं?
हो, असतो ना आपल्याकडे एनी टाइम माल असतो.
आणि दर शुक्रवारी बाजारात बी विक्रीसाठी असतं.
हो, दर शुक्रवारी बाजारात पण विक्रीसाठी उपलब्ध असतो.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, हे होते ज्ञानेश्वर भाऊ आणि यांच्या गोठ्यावर दर आठवड्याला 10 ते 15 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध असतात. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी ज्ञानेश्वर भाऊशी संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीच्या म्हशी खरेदी करा.
आणि 6 गाया होत्या, 4 गाया विकल्या, 6 गायापैकी 2 गाया राहिल्या, त्या सुद्धा जणीले.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या जनेल आहेत का?
हो, जणीले जणीले.
दूध क्षमता किती आहे ज्ञानेश्वर भाऊ?
त्यांची दूध क्षमता आपण 22-22 लिटर दुधाची गॅरंटी देऊ.
22-22 का?
हो.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम खात्रीशीर गाई आणि म्हशी ज्ञानेश्वर भाऊ यांच्याकडे विक्रीसाठी असतात. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर गाई म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी ज्ञानेश्वर भाऊशी संपर्क करा.